नमस्कार, जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, सर्व 12वी पास विद्यार्थ्यांसाठी खूप मोठी आनंदाची गुड न्यूज राज्य शासनाच्या माध्यमातून समोर येत आहे. त्याचबरोबर पॉलिटेक्निक डिप्लोमा असो किंवा इतरही पदवीधर विद्यार्थी असो यांच्यासाठी पण ही खूप मोठी आनंदाची बातमी आहे. तर मित्रांनो, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आषाढी एकादशीनिमित्त पंढरपूर येथे बोलत असताना त्यांनी ही मोठी घोषणा केलेली आहे. त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे की बरेच विरोधी लोक असो किंवा खालून बरेच काही लोक जे की खूप काही प्रश्न विचारत होते की लाडकी बहीण योजना तर महिलांसाठी किंवा 21 वर्ष वयोगटातील वरच्या मुलींसाठी लागू केलेली आहे, परंतु आता म्हणजेच की मुलांचं काय झालं, म्हणजेच की लाडक्या भावांचं काय झालं, असे काही प्रश्न राज्य शासनाला विचारण्यात आले, म्हणजेच की मुख्यमंत्री महोदयांना विचारण्यात आलेले होते. संसद भवनात पण असे काही प्रश्न मुख्यमंत्र्यांसमोर मांडण्यात आले होते. त्यालाच अनुसरून जे की मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी म्हणजेच की आषाढी वारीच्या दिवशी जे की झालेल्या दर्शन सोहळ्यामध्ये किंवा पूजन सोहळ्यामध्ये त्यांनी ही खूप मोठी घोषणा केलेली आहे की सर्व 12वी पास विद्यार्थ्यांसाठी दरमहा जे की राज्य शासन त्यांच्या निधीतून जे आहे की 6000 रुपये प्रत्येक महिन्याला जे की लाडक्या भावाला देणार आहे. तरी ही योजनेचा GR पण आलेला आहे, GR पण आलेला आहे मित्रांनो. आणि आपण ते सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत की तुम्हाला ते अर्ज करण्याकरता कोणते कोणते डॉक्युमेंट कागदपत्र आवश्यक आहे, कसा अर्ज करायचा, काय काय प्रक्रिया आहे, सर्व काही ह्या व्हिडिओच्या माध्यमातून अगदी सविस्तरपणे जाणून घ्या, समजून घेऊया आणि तुम्हाला पण त्याचा नक्कीच लाभ भेटेल. कारण की याच्यामध्ये 12वी पास असो किंवा पदवीधर विद्यार्थी असो, म्हणजेच की ज्यांच्याकडे कोणत्याही एखाद्या क्षेत्रातील त्यांनी आपलं एज्युकेशन शिक्षण पूर्ण झालेलं आणि त्याची डिग्री त्यांच्याकडे असे विद्यार्थी किंवा चालू असलेले ग्रॅज्युएशन किंवा 12वी पास तर डिप्लोमा झालेले विद्यार्थी असे सर्व काही त्याच्यात पात्र आहे. आणि वयोमर्यादा तुम्हाला सांगू शकतो, त्याच्यात वयोमर्यादा आहे मित्रांनो जवळजवळ 18 वर्षापासून ते तर 35 वर्षापर्यंत त्याची वयोमर्यादा आहे. म्हणजे 18 वर्षावरील विद्यार्थी ते 35 वर्षापर्यंत त्याची वयोमर्यादा म्हणजे साहजिकच आहे की 12वी पासपासून त्यांना ते म्हणजेच की त्याला 12वी पास असावे लागेल असं त्याचं एक अट आहे मित्रांनो. म्हणजेच की त्या विद्यार्थ्याला 12वी पास असणे खूप मोठं म्हणजेच की गरजेचं आहे, तरच त्यांना ते लाभ भेटेल. तर आता जाणून घ्या की कोणते कोणते मुख्य डॉक्युमेंट्स कागदपत्र त्याला लागणार आहे आणि अर्ज कसा करायचा या संदर्भातील थोडक्यात माहिती आपण सविस्तरपणे जाणून घेऊया. तर मित्रांनो, टोटल जसं की 8 कागदपत्रे तुम्हाला त्याच्यात लागणार आहे, म्हणजेच की 8 डॉक्युमेंट तुम्हाला त्याच्यात लागणार आहे. सर्व काही तुमच्याकडे ऑलरेडी उपलब्ध असेल, मी तुम्हाला आत्ता सांगू शकतो. तर नंबर 1ला आहे आधार कार्ड, नंबर 2 मोबाईल नंबर, नंबर 3 आहे बँक पासबुक, नंबर 4ला तुमचा ईमेल ID, तुमच्याकडे प्रत्येकाकडे ईमेल ID हा अवेलेबल असतोच. नंबर 4ला आहे शैक्षणिक पात्रतेसाठी उत्तीर्ण वर्गाची मार्कशीट, म्हणजेच की तुम्ही 12वी पास जर की झालेले असेल तर तुम्हाला 12वी पासचं जे की मार्क मेमो असतो आपल्याकडं, तर 12वीचा मार्क मेमो तुम्हाला असणे गरजेचं आहे. नसेल कॉलेजवरून नसेल आणलं तर कॉलेजमध्ये पण तुमचा मार्क मेमो असतो, तिथून तुम्ही घेऊन येऊ शकता. तर हे एक महत्त्वाचं कागदपत्र तिथे लागते. किंवा तुमच्या पत्त्याचा पुरावा, म्हणजे तिथे जिथं तुम्ही राहतात त्याचा तुमचा पूर्णतः पूर्ण पत्ता तुम्हाला तिथे टाकावा लागणार, सबमिट करावा लागणार आहे. नंबर 9ला सॉरी नंबर 7ला आहे पासपोर्ट आकाराचा फोटो, तुमचा सर्वांकडे एका पासपोर्ट आकाराचा फोटो असणे गरजेचं आहे. आणि शेवटचं जे की उत्पन्नाचा दाखला 8व्या नंबरचा, सर्वांकडे उत्पन्नाचा दाखला असतोच. आणि याला उत्पन्नाच्या अट जी की 2.5 लाखापेक्षा म्हणजेच की 2,50,000पेक्षा तुमचं उत्पन्न नसलं पाहिजे असं तिथं तुम्हाला टाकावं लागणार आहे. साहजिकच आहे की ते म्हणजेच की तुम्हाला तिथे टाकावं लागणार आहे.
तर आता अर्ज कसा करायचा तर तुम्हाला सांगतो. जर कधी तुम्हाला घरी जर कधी तुम्ही अर्ज करू शकता, म्हणजे तुम्ही म्हणजे तेवढे तुम्हाला जमू शकतं, तर तुम्ही महाराष्ट्र शासनाच्या ऑफिशियल गव्हर्नमेंट ऑफ इंडियाच्या सॉरी मित्रांनो गव्हर्नमेंट ऑफ महाराष्ट्राच्या ऑफिशियल वेबसाईटवरती जाऊ शकता. तिथं जी की माझा लाडका भाऊ म्हणून योजना सर्च करून तिथं सर्व काही तुम्हाला एक फॉर्म मिळेल. तर त्या तिथं फॉर्ममध्ये सर्व काही डॉक्युमेंट तुम्हाला तिथं स्कॅन करावं लागणार, मोबाईलमध्ये फोटो काढून ते डॉक्युमेंट तिथं स्कॅन करावं लागणार आहे. सर्व काही प्रक्रिया होऊन तुमचा अर्ज तिथं सबमिट होईल आणि तुम्ही त्या योजनेकरता पात्र असाल. आणि सॉरी मित्रांनो, तुम्हाला एक डॉक्युमेंट सांगितलं असेल किंवा नसेल, म्हणजेच की बँक पासबुक लागतं तिथं, नाही तर नसतं तुम्हाला त्याचा लाभ भेटणार आहे. म्हणजेच की बँक पासबुक पण तुम्हाला तिथे स्कॅन करावं लागणार आहे. तर हे काही मुख्य डॉक्युमेंट घेऊन तुम्हाला नसेल तुम्हाला जमत तर तुम्ही कोणत्या CSC सेंटरवर इकडे जाऊन तुम्ही ते सर्व काही अपलोड करून म्हणजेच की सबमिट करू शकता आणि तुम्हाला त्याचा लाभ भेटेल. तर आता ही योजना नेमकं कशी चालू केली आणि म्हणजे कशा संदर्भात केली याचा आपण थोडक्यात जाणून घेऊया. तर मुख्यमंत्री महोदय यांच्या माध्यमातून जे की माझा लाडका भाऊ या योजनेकरता मान्यता देण्यात येत आहे. याच्याकरता वयोमर्यादा जी की 18 वर्षापासून ते 35 वर्षापर्यंत अशी वयोमर्यादा आहे. म्हणजेच की 18 वर्षापासून ते 35 वर्षापर्यंतच्या सर्व लाडक्या भावांना ही योजनेचा लाभ घेता येईल, ते कोणतंही असो. त्याच्याकरता तुम्हाला 12वी पास व्हायला लागेल. आणि याच्यात जे की तुमची पदवीधर म्हणजेच की कोणतीही डिग्री असेल तर तुमच्याकडे तुम्हाला त्याचे 8000 रुपये भेटणार आहे. आणि जर कधी तुम्ही समज डिप्लोमा केलेला असेल किंवा इतर काही केलेलं असेल तर तुम्हाला त्याचं जे की 10,000 रुपये भेटणार आहे. म्हणजेच की पदवीधर विद्यार्थ्याला 10,000 रुपये आणि डिप्लोमावाल्यांना जसं की 8,000 रुपये आणि ज्यांची 12वी पास झालेली यांना 6,000 रुपये वार्षिक वेतन असं सॉरी मित्रांनो मासिक वेतन असं भेटणार आहे. तर व्हिडिओमधील माहिती माहितीपूर्ण वाटली असेल तर लाईक नक्कीच करा. पुढील माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनल मात्र नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो, मिळू का व्हिडिओमध्ये.